नमस्कार. महिलांना बसच्या अर्ध तिकीटवर सरकारचा मोठा निर्णय. आता फक्त वयोगटातील महिलांना मिळणार लाभ. सर्व महिलांनी याची नोंद घ्यावी. सर्वसामान्यांसाठी राज्य सरकारची महिला एक मोठी घोषणा केली आहे. एस टी महामंडळ सर्व बसेस महिला राज्य कुठे अर्ध तिकीट प्रवास करणार नाही. राज्य सरकारच्या महिला कार्यावर अंमलबजावणी मात्र झाला आहे. जळ जळवायू विभाग निमंत्रण दिलं आहे. महिला महिलांनुसार बस आणि महिला राज्य सरकारने निर्णय मोठा दिला आहे. योजनेचे परिणाम राज्य सरकारच्या महामंडळ सवलती रक्कम मिळेल. उत्पन्न वाढलं, आर्थिक अडचणी सापडल्या लालपरी सावडी आहे. विविध तीस टक्के विनंतीनुसार प्रवास भाड्यात तेहतीस टक्के शंभर टक्के सूट मिळणार जाते. अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाची राज्य सरकार पंच्याहत्तर टक्के वर्षापूर्वी जास्त ज्येष्ठ नागरिकांना मोफत वाहतूक सुविधा देणार आहे. आता या योजनेत सुमारे सहा कोटी ज्येष्ठ प्रवास झालेला आहे. एम एस आर टीसाठी अपलोड आहे. सध्या लालपरी दररोज सरासरी पन्नास ते पंचावन्न लाख रुपये सोळा सतरा हजार महिना प्रवास किंवा एकत्रित पस्तीस साठ पाच वर्ष वयोगटात ज्येष्ठ आणि बारा वर्षातील मुलींमध्ये पन्नास टक्के कपात केली आहे. राज्य ज्येष्ठ नागरिकांना महामंडळाकडे चारशे ऐंशी कोटी त्यांचे प्रस्थित करणार आहे. सध्या एस टी वापर करताना महिलांना तर प्रवासातील चालत मोठ्या संख्येने नोकरदार महिला स्वतः दुचाकी किंवा चारचाकी घेऊन येतात. काही महिला ऑटोरिक्षाने जातात, वडापाव वापरतात. बरेच लोक या कुटुंब खाजगी वाहतूक घेऊन जातात. सध्या एस टी महामंडळ महिलांकरिता प्रकाश केले जाते. मोठ्या संख्येने नोकरदार महिला उच्च चारही लोक घेऊन येताना ऑटोरिक्षा किंवा वडापाव खायला बरेच लोक कुटुंब खाजगी वाहतूक घेऊन जातात. या महिलांना आता एस टी लालपरी नेणार असणार पन्नास टक्के सूट देणार आहे. राज्य सरकार महामंडळ महाविकास लढत वाढ होणार. अडचणीत सापडल्या लालपरी सुरळीत होईल अशा आशा महामंडळ M S T R T यांनी बेंडू दोन हजार चोवीस यांनी आता निर्णय केला आहे.